मित्रांनो, तुम्ही चित्रपटात काम करणाऱ्या हिरोंचे किस्से आणि व्हिडिओ अनेकदा पाहिले असतील, पण सध्या सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामध्ये तुम्ही एका रिअल हिरोला पाहणार आहात. आता याच रिअल हिरोने एका बुडणाऱ्या व्यक्तीला पाहून काय केलंय ते आता आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण समुद्राच्या वेगवान लाटांमध्ये उडी मारून दुसऱ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी जात आहे. तो तरुण सुसाट धावत जाऊन लाटांना पार करत समुद्राच्या पाण्यात पोहतोय आणि समुद्रात बुडत असलेल्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. बुडणारा व्यक्ती मदतीसाठी हातवारे करत असल्याचंही व्हिडिओत पाहायला मिळत आहे. त्यानंतर तो तरुण लाटांना धुडकावत पाण्यात पोहतोय आणि जीवाची बाजी लावत तरुणाला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. एवढंच नाही तर तो व्यक्ती त्या बुडणाऱ्या व्यक्तीला सुखरूपरित्या बाहेर देखील काढतो. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर युजर्सने जबरदस्त प्रतिक्रियांचा वर्षाव केला आहे. ज्या प्रकारे बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवण्यात आलं ते पाहून तुम्हीही त्या तरुणाचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.